श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण ना इथे खमंग अशी लसूण खोबऱ्याची चटणी करतोय बघा. त्यासाठी इथे मी खोबरं थोडंसं चिरून घेतलं, तुम्हाला हवं असेल किसून घेतलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर तवा ठेवायचा आहे गॅसवर. तवा छान गरम झाला की त्याच्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही जेवढ्या प्रमाणात ही खोबऱ्याची चटणी करणार आहात त्या क्वांटिटीने तुम्ही जिऱ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता बघा इथे मी एक चमचा जिरं छान मंद आचेवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. साधारण अर्धा ते एक मिनिट छान आपण याला भाजून घेऊ आणि जिरं छान असं तडतडायला लागलं, उडायला लागलं की आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे सुकं खोबरं. आता साधारण एक वाटी इथे मी सुकं खोबरं या पद्धतीने कट करून घेतलं आहे. खूप जास्त भाजायचं नाही आहे आणि खोबरं लगेच भाजलं जातं, त्यामुळे अगदी मंद आचेवर आपल्याला एखाद ते दोन मिनिट त्याला गरम करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने की आपली ही खोबऱ्याची चटणी खूप जास्त दिवस टिकते. आता बघा साधारण एक ते दोन मिनिट मी याला मंद आचेवर छान असं गरम करून घेतलं. आपल्याला खरपूस भाजायचं नाही आहे. अशा पद्धतीने इथे आपलं खोबरंही भाजून झालं आहे. खोबरं थंड झालं की आपल्याला याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता त्यासाठी बघा या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी भाजलेलं जिरं घातलं, त्यानंतर थोडंसं भाजून घेतलेलं खोबरं घालायचं आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये मिरची पावडर घातली आहे. आता इथे मी एक चमचा मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही संपूर्णपणे काश्मीरी लाल तिखट घालू शकता किंवा संपूर्ण जरी मिरची पावडर घातली तरी काही हरकत नाही. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि पल्स मोडवर आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे चटणीला आणि परफेक्ट आपली ही रंग भन्नाट सुगंध अप्रतिम येतोय आणि अगदी दोन ते तीन महिने आरामात टिकणारी ही लसूण खोबऱ्याची चटणी इथे तोंडाची चव वाढवणारी लसूण खोबऱ्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही चटणी तोंडी लावण्यासाठी किंवा अगदी वडापाव भजीपाव बरोबर सुद्धा एन्जॉय करू शकता. तर इथे बघा आपली ही लसूण खोबऱ्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. चला तर मग आपल्या या लसूण खोबऱ्याची चटणी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करत राहा. बाय बाय.